Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. पत्रकार अभिजित कुलकर्णीसह महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या तब्येतीविषयीची ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. उद्धव ठाकरे यांच्या पाठीच्या मणक्याची शस्त्रक्रिया झाली आहे. त्यांच्या तब्येतीत सुधारणा होत असली तरी त्यांना लगेच हॉस्पिटलमधून घरी जाण्याची परवानगी डॉक्टरांनी दिली नसल्याचं सांगितलं जात आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पाठीच्या मणक्याची 2 आठवड्यापूर्वी सर्जरी झाली होती, पण अजूनही त्यांना डिस्चार्ज दिला जात नाहीये. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना आणखी आरामाचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. आणखी काही दिवस उपचार सुरू राहणार आहेत. 4 दिवसात डिस्चार्ज मिळेल असं सांगण्यात येत होतं. मात्र 2 आठवड्यानंतरही डिस्चार्ज मिळत नसल्याने मुख्यमंत्र्यांच्या तब्येतीविषयी कार्यकर्त्यांमध्ये काळजी वाढली आहे. डॉक्टर अजित देसाई आणि डॉक्टर शेखर भोजराज यांनी ही शस्त्रक्रिया केली. उद्धव ठाकरे यांना मानदुखीचा त्रास होत असल्याने ही शस्त्रक्रिया करण्यात आली. मुंबईतील हरकिशनदास रुग्णालयात ही शस्त्रक्रिया पार पडली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.